उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुन्हा विरोधकांवरती जोरदार हल्लाबोल केलाय. विरोधकांना काहीही काम नाही, त्यामुळे विरोधक टीका करतायत, पण आम्ही वाटेल ते आरोप सहन करणार नाही असं अजित पवार म्हणाले. तर महाराष्ट्राची तिजोरी आमच्या हातात आहे असंही अजितदादांनी म्हटलंय. पाहूया.
साधारण महिलांच्या करता एक वर्षाला 46,000 कोटी आम्ही देणार आहे. आमच्या शेतीपंप धारकांना 44 लाख शेतकरी आहेत, त्यांना 15,000 कोटी त्यांचे पैसे आम्ही अकाउंटला महावितरणला टाकणार आहे. त्याच्यामध्ये मुलींचं कॉलेजचं शिक्षण मोफत करण्याच्या करता ते 3,000 कोटी रुपये वेगळे त्याच्याकरता दिलेले आहेत. त्याचबरोबर 3 गॅस सिलेंडर फ्री, ते पैसे तुमच्या अकाउंटला येणार आहेत. आणि ह्यामध्ये एक केलंय बांधवांनो, कुणाच्या हातात पैसा नाही, डायरेक्ट आधार कार्डशी लिंकअप आणि त्याच्या अकाउंटलाच मधी कुणीतरी घेतलेत आणि मग देताना 1,500तलं 5-10% कमिशन काढून घेतले, तसलं ठेवलंच नाही. एकदम पारदर्शक. गॅस सिलेंडरचे पैसे तुम्हाला, माझ्या मुली ज्या गरिबाच्या शिकतात त्यांचे पैसे डायरेक्ट त्यांच्या जी इन्स्टिट्यूट असेल त्या इन्स्टिट्यूटला. शेतकऱ्यांना आता तुम्हाला फॉर्म भरून द्यायचा आहे शेतीपंपाचा की माझं नाव अमुक अमुक, गट नंबर अमुक अमुक, त्याच्यामध्ये गावाचं नाव अमुक, विहीर बागायत, कॅनॉल बागायत, त्याच्यामध्ये नदी बागायत किंवा बोर बागायत किंवा डॅम बागायत, ते सगळं तिथं द्यायचं आहे. आणि इथनं पुढं मला ह्या योजनेमध्ये भाग घ्यायचा आहे. काय असं सांगितलं की लोकांना त्याची किंमतच राहत नाही. फॉर्म भरून घेतलं तर तो फॉर्म आमच्याकडे येईल, मग त्याला वाटेल की आपण फॉर्म दिला आणि मग आपल्याला झालंय, असं आहे ते. त्याच्यामध्ये आज आमच्या महिलांनी फॉर्म भरला की नाही, सगळी कागदपत्र दिली की नाही, आज 1.5 कोटीपर्यंत संख्या चालली. 1.5 कोटी कशाला म्हणतात? अंगावर घालायचा कोट नाही, एकावर 7 पूज्य ती एक कोट, ह्याच्यात कुणालाच येणार नाही, फक्त देवेंद्र शेठ शहाला येईल. काय तेव्हा का कसे हसले, लगे हसले, पटलं यांना. त्यामध्ये अर्थात त्यांनी त्यांच्या कर्तृत्वातनं निर्माण केलंय, आपल्याला कुणी अडवलंय, पण आपलं कर्तृत्व इकडेच चाललंय. मित्रांनो, यामध्ये अशा पद्धतीनं आपण सगळे पैसे डायरेक्ट अकाउंटला देतो. आम्ही दुधाचे पैसे, आज माझा दूध उत्पादक शेतकऱ्यांनी हात वर करा रे, दूध घालणारे, अरे पठे करा हात खाली, त्यांच्याकरता दुधाचा दर पडला. पडल्यानंतर त्यांना परवडेना. माझ्याकडे पण डेअरी आहे, म्हशीच्या दुधाला नाही, गाईच्या दुधाला. गाईच्या दुधाला 5 रुपये लिटरला आम्ही जास्तीचा अनुदान देतोय. का? माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्याला परवडलं पाहिजे. पेंड्याचा भाव वाढलाय, वेगवेगळ्या पद्धतीने दुष्काळ आला की हिरवा चाऱ्याचा त्रास होतोय, कडबाचा भाव वाढलाय, बाकीच्या वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांना अधिक खर्च येतो. ह्याकरता आम्ही बसलोय तिथं. आम्ही तिथं गोट्या खेळायला नाही बसलोय, ही कामं खेळायला. नाहीतर तुम्हाला वाटत असेल इकडं डाव चाललेला असेल, दिलीप वळसे पाटील आणि अजित पवार दोघांच्या मध्ये गल्ली काढायची, गिरगुडुकी, असलं नाही. या बाकीच्यांना विरोधकांना उद्योग नाही, ते काही बोलतायत, काही करतायत, खोटं नाटं सांगतायत, वाटेल तशा प्रकारचे आरोप करतायत. मी तुम्हाला एक सांगतो, मागच्या वेळेस काही गोष्टी चुकल्या, कबूल केली आहे. आता सकाळी जुन्नरच्या बाजारामध्ये मी अतुल बेनके आणि सुनील तटकरे गेलो होतो. कांद्याला आता बरा भाव आहे, हाय ना? हाय. टोमॅटोला बरा भाव आहे, हाय ना? हाय. आता त्यांना सांगितले अजिबात निर्यात बंदी करायची नाही, निर्यात बंदी नाही. आता हे कसं आम्ही करणार? केंद्रात सरकार आपलं आहे म्हणून आम्ही करणार. आता तुमच्या खासदाराला सांगितलं ते काय म्हण, अरे माझं तिथं कुणी ऐकतच नाही. मग तिथंच जर शिवाजीराव आढळराव पाटील असते तर तसं म्हणले असते का? आणि बिनकामाचं माझ्या डीपीडीसीचं काढतात. डीपीडीसीला अजित पवार काही बोलून देत नाही. अरे अजित पवार इतके वर्ष तिथं पालकमंत्री आहे, सगळ्यांना बोलून दिलं. अजित पवार आता ही लाईन धरली की अजित पवार वाईट झाला. माग अजित पवार सारखा माणूस नाही राव, लय करतो तो. हे असले धंदे करणारे ना कुठंतरी थांबले पाहिजेत. मी तुम्हाला सांगतो, मी एखाद्या वेळेस एखादा शब्द कडक बोलीन, परंतु माझ्या मनात खोट नसते. मी अतिशय स्वच्छ मनाचा आहे, मी वेळ मारून नेणारा कार्यकर्ता नाही. त्याच्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे की आता केंद्रामध्ये तिसऱ्यांदा मोदी साहेबांचं सरकार आहे. आम्ही त्यांना सांगितलं की ह्या ह्या गोष्टीमध्ये लोकांना भीती वाटते, आम्ही कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्याचं काम करतोय. आम्ही कुठं अन्याय झाला तर तिथं धावून जातो, तिथं नुकसान झालं तर नुकसान भरून देतो, आम्ही वाऱ्यावर सोडत नाही. आज माझ्या आया बहिणी माय माऊली एवढ्या प्रचंड संख्येने आज प्रतिसाद देत आहेत, एवढ्या प्रचंड संख्येने मी इतके वर्ष.